Our unity! आवाज दो! आवाज दो! हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
झालेल्या हल्ल्याचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे आवाज दो! आवाज दो! अरे आवाज दो! Our unity! हम सब, हम सब. धिक्कार असो, धिक्कार असो.
झालेल्या हल्ल्याचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
झालेल्या हल्ल्याचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो.
सर, बोला.
काल झालेला जो काही हल्ला होता, अ, उबाठा ग्रुपनी अ, येऊन जे सात आठ दहा पंधरा लोकांनी येऊन आमच्या एका अधिकाऱ्यावर हात उचलला, शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी त्या एका लेडीची माफी मागायला लावली. काही चूक नसताना माफी मागायला लावली. माफी मा आणि हे ऑन ड्युटी असताना सगळं केलं. वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केली, तरीसुद्धा त्यांनी हे सगळं असं केलं. आणि याच्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि आम्ही हे काल एफ आय आर पण दाखल केली त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये. आणि आता आम्ही कलेक्टरला पण निवेदन देतो निवेदन देतोय की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि फिता लावून हे निदर्शन देतोय आणि कलेक्टर ऑफिसला लेटर पण देतोय.